जनता जी आहे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं असते. कोणताही मतदारसंघ हे कोणाच्या बापाचा नसतो, हा मतदारसंघ हा जनतेचा असतो आणि सातबाराही कोणाच्या नावाचा नसतो. आपल्याला माहीत आहे की कुठल्या रावणाचं राज्य राहिलेलं नाही, त्याच्यामुळं कोणाचंही राज्य मरेपर्यंत आणि 10-5 पिढ्या हे दिवस गेले. आता
अस्सलाम वालेकुम, Maza Maharashtra न्यूज़ लाइव में आप सभी का स्वागत है मेरे दोस्तों. आज हमारे साथ में शिवसेना शिंदे गट के लोकप्रिय नेता हेमंत भाऊ पाटिल है. इनसे जानते हैं कि इनका इस मतदारसंघ में इनका क्या कहना है.
या भागातचे लाडके कार्यकर्ते उद्धवराव शिंदे गेल्या 30 वर्षापासून शिवसेनेचं काम करतात, 15 वर्षापासून तालुका प्रमुख आहेत आणि इथं दररोज लोकांच्या ते समस्या ऐकत होते. आज फक्त अधिकृत बोर्ड लावलेला आहे आणि निश्चितच या भागातून कष्टकरी, शेतकरी, आमचे म्हशी विकणारे बांधव असतील, मेकॅनिक बांधव असतील, या सगळ्यांच्या समस्या या भागातून सोडवल्या जातील. मनापासून उद्धव पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो.
भाऊ, आपण अनेक वेळ नगर परिषद बी आहे, ते स्वतः स्वबळावर शिवसेना शिंदे गटाने लढवलेली आहे.
काय की आमचे तिन्ही आमदार माननीय अशोक चव्हाण यांच्याकडे प्रस्ताव घेऊन गेले होते. युती धर्मानुसार जिथं आमदार आहे तिथले 60% त्या आमदाराला द्यावे, तो बाकी ठिकाणी 20-20% जागा त्यांना मागितल्या होत्या, परंतु त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं नाईलाजानं युती ही तुटलेली आहे आणि अनेक ठिकाणी राष्ट्रवादीबरोबर माननीय प्रताप पाटील साहेब यांनी प्रतिसाद दिल्यामुळं अनेक ठिकाणी आम्ही त्यांच्याबरोबर लढवत आहोत.
सातबारा नावानी आहे आणि माझा बालेकिल्ला असं म्हणणार हे खरं आता ठरणार का?
हे बघा,
कसं बालेकिल्ला?
जनता जी आहे काम करणाऱ्या माणसाच्या पाठीमागं असते. कोणताही मतदारसंघ हे कोणाच्या बापाचा नसतो, हा मतदारसंघ हा जनतेचा असतो आणि सातबाराही कोणाच्या नावाचा नसतो. आपल्याला माहीत आहे की कुठल्या रावणाचं राज्य राहिलेलं नाही, त्याच्यामुळं कोणाचंही राज्य मरेपर्यंत आणि 10-5 पिढ्या हे दिवस गेले आता. त्याच्यामुळं जो काम करेल तोच जनतेच्या मनावर राज्य करेल.
भाऊ, आपण दक्षिणचे आमदार होते तेव्हा आपण अनेक इथं विकासाचे काम केले आणि एक जुना पूल आहे बाजीगोचा, त्याच्यावर आम्ही परवा बातमी केली होतं, खड्डे खूप होते, आता ते बुजूनच आले. परंतु आपण
हा जो पूल आहे निजामाच्या काळातला 1930 साली बांधण्यात आलेला आहे आणि खरं म्हणजे आता पूल हा जुना झालेला आहे. हा पूल मोठं होणं, त्या भागामध्ये खरं म्हणजे फ्लायओव्हर होणं, याच्या संदर्भात मागणी मागे केलेली होती. MSRDCकडून एक काम होईल या संदर्भामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आपण मागणी केली. लवकरात लवकर ते जर काम झालं तर या भागातली पूर्ण समस्या ही संपणार आहे.
जिल्हा परिषदचे सारी सर्कल आहे, ते हे येणार का जिल्हा परिषदमध्ये आपली सत्ता येणार असं?
निश्चित नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, तिथं युतीतील महत्त्वाचा घटक म्हणून शिवसेना ही सगळीकडे असेल.
जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं, या विषयावर आपण काय म्हणतो?
शिवसेनेचे तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन शिवसेनेचे नांदेड जिल्ह्याचे नेते आदरणीय नामदार हेमंतभाऊ पाटील यांच्या हस्ते या ठिकाणी झालेला आहे आणि उद्धव पाटील यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि जे काही या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, उद्धव पाटील शिंदे हे शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आता त्यांनी कार्यालय या ठिकाणी उघडलेलं आहे आणि हे कार्यालय लोकांच्या सेवेसाठी कार्यालय आहे. या ठिकाणी पूर्वीसुद्धा उद्धव पाटील शिंदे यांच्या माध्यमातून लोकांच्या अडीअडचणी या ठिकाणी सुटत होत्या, परंतु आता एक कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांच्या अडीअडचणी मोठ्या प्रमाणामध्ये सुटणार आहेत. त्यामुळं उद्धव पाटील शिंदे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
भाऊ, या प्रभागामध्ये आपण बघितलं मतदारसंघात आपले दक्षिणचे आणि उद्धव पाटील यांच्या एक सर्कलमध्ये अनेक विकासाची कामे राखडले गेलेले आहेत आणि रस्त्यामध्ये सुद्धा कामे रोड रस्त्याचे खड्डे झालेले आहेत. यामध्ये आपण काय पाहणी केली?
जे काही आपण गेल्या 5 वर्षामध्ये या नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विकास रखडलेला होता, त्या विकासाला चालना देण्यासाठी जे काही नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघातील जनतेने माझ्यावरती विश्वास या ठिकाणी टाकला आणि त्याला आज 1 वर्ष झालेलं आहे. आपण पाहत आहात, मी एक सर्वसामान्य माणूस आहे आणि मी सर्वसामान्यातला माणूस आहे. त्यासाठी सर्वसामान्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते सोडवण्याचं काम मी माझ्या माध्यमातून या ठिकाणी करतो आहे. आणि आपण पाहत आहे की 1 वर्षामध्ये अनेक विकासात्मक गोष्टी या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत आणि पुढच्या काळातसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा एक वेगळा चेहरा या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे.
आज हमारे साथ में उद्धव पाटिल शिंदे है, जिनका आज संपर्क कार्यालय का उद्घाटन हुआ और हेमंत भाऊ ने और आमदार बोंढारकर ने इनके मुबारकबाद दी. उनसे जानते हैं कि इस विषय में उनका क्या कहना है. संपर्क कार्यालयाचं उद्घाटन हेमंत भाऊ पाटील आणि आमदार आनंदराव बोंढारकर यांच्या हस्ते करण्यात आला.
आज कार्यालयाचं ओपनिंग करणं म्हणजे बरेच दिवसापासून शिवसेना माझ्या कार्यालयाचं उद्घाटक सोहळा राहिला होता. तर योगायोग याच्या माध्यमातून जिल्हा परिषद निवडणुका बी लागलेल्या आहेत, म्हणजे थोड्याच वेळात लागतील. त्या या अनुसराने आणि माझ्या ते शिवसैनिक पक्ष मेळावा बी या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होईल या म्हणून यासाठी मी कार्यालयाची ओपनिंग भाऊच्या हस्ते आणि आमदार बोंढारकरच्या हस्ते ठेवलेली आहे.
आज धनेगावमध्ये आपण जर इच्छुक आहेत शिवसेना शिंदे गटाकडून आपण उमेदवारी मागत जिल्हा परिषदची, तर इथं काय विकास घेऊन आपण समोर जाणार आहे आणि इथं काय कामं असे आहेत की लोकांचे समस्या सोडवण्यासाठी आपण पुढाकार घ्यावा?
आज विकासाचं म्हणजे आज आम्हाला आमचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या माध्यमातून जे काही कामं पेंडिंग राहिलेत, नाल्याचे, रस्त्याचे, लाईटचे आणि शेतकऱ्याचे प्रश्न राहिलेत, हे प्रश्न बरेच काही प्रश्न आहेत, सांगायचे म्हटलं तर खूप काही आहे. हे विचार घेऊन आम्ही जनतेचा चालू, कारण का आमचे आमदार दक्षिणचे आनंदराव पाटील बोंढारकर आणि हेमंतभाऊ पाटील हे आमच्या पाठीचे असल्यामुळे जनतेचे नक्कीच प्रश्न सोडण्यासाठी आम्ही सक्षम राहू, यासाठी आम्ही जनतेसमोर जात आहे. कारण का तुम्हाला पण माहिती आहे, मीडियाला पण माहिती आहे, कारण का की आमदार असल्याशिवाय आणि वरिष्ठ नेता असल्याशिवाय आणि सत्ता असल्याशिवाय काम होत नाही आणि कुठला निधी येत नाही. कारण का एरवी कोणाला तरी समजा दुसरा कोणतरी निवडून आला तर त्याच्या हातात काय राहील, एकटा माणूस काय करू शकेल. कारण का कोणाचा तरी पाठीशी हात लागते राजकारणाचा, आमदार साहेबाचा. यासाठी आमच्या पाठीमागं आमचं बळ आहे आणि शिवसेनेची सत्तेमध्ये आम्ही आहोत, त्यासाठी आम्ही हे विकासाचा झेंडा जनतेसमोर घेऊन जाणार आहे.
पाटील साहेब, इथं अनेक आम्ही किती असतील मतदान, त्याच्यात काही मुस्लिम समाजाचे बी आपल्यासोबत संबंध चांगले आहे असं लोकांकडून म्हणजे आज आम्ही बघितले प्रत्यक्ष की मुस्लिम समाजही तुमच्यासोबत मोठ्या प्रमाणात उभा आहे.
हां, मुस्लिम समाज माझ्या गावामध्ये एक 2500 2700 मतदार आहे आणि या सर्कलमध्ये म्हणायला गेलं तर 5000च्या वर आहे. आणि कारण का मी या गावचा असल्यामुळं गावची नाळ जुळलेली आहे धनेगाव सर्कलमध्ये माझी, आणि गाव माझं मोठं आहे, 11 ते 12 हजार वोटरचं माझं गाव धनेगाव आहे. आणि हे सर्कल म्हणजे असं आहे की मुस्लिम जे वोटर आहे ते आमच्या जवळपास आजोबा पंजोबापासून ते आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला असा जातीभेद कुठलाही नाही. कारण का नाही की आम्ही कधी हे मानलंच नाही. हे गावचा माणूस म्हणलं की त्यांना बराबर आम्हाला सहकार्य करतात, आम्ही त्याला सहकार्य करतो. गेल्या वेळेस मी ग्रामपंचायतचा सदस्य 2 टर्म मी मुस्लिम वार्डामध्ये निवडून आलेला आहे. कारण का मला माझा विश्वास आहे, माझं हिंदूचं मत इथं कमी असतानासुद्धा त्याच्यापेक्षा 60% मुस्लिम वोटर जास्त असताना सुद्धा मला निवडून त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे त्यांच्यावर माझा विश्वास आहे. धनेगावावर मला नक्कीच त्याने यावेळेस जिल्हा परिषदला उमेदवारी पक्षाने जर दिली तर मला 100% त्याने मतदान देतील ही खात्री आहे.
शिक्षणासोबतच करा नोकरीची तयारी. MSCIT ला प्रवेश घ्या आणि व्हा जॉब रेडी. MSCIT आंतरराष्ट्रीय दर्जा.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Maza Maharashtra लाईव्ह या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.